नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आम्ही आता इकडच्या खाडीत आमच्या मुळ्यांसाठी इलेलो आहोत. तुमका आता दाखवणार मुळे म्हणजे काय, ते कसे काढले जातात व भाग मी पूर्ण तुमका हे व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता या नदीत ना इकडे आता पहिल्याकडे चाललेलो आहोत मुळ्यांसाठी. हे आमचे खलाशी बघा दोघ कसे होले होतात ते.
ते बाबा भारी आहेत.
होय ना,
हैसून विजयदुर्गात पण घेऊन जाते असं तर व- एवढं बा- हे.
काय म्हणतं काय, होडीवर कायम असतात ना या आता.
हा, वर कायम. तो दुकानवालो जो हा ना तो लय बिलांडर.
हा हा काय म्हणतास काय?
हा, तो लांचीची होळी म्हणू नको, भले उची म्हणू नको, लय भारी हो.
हा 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 लय भारी ना.
हा,
होलीच बघा काय मारतो, होडी बघा कशी पाळतात ती.
आणि यंदा त्याचं कर्तव्य आणखी.
होय ना, मग काय यंदा आमका पण व्हिडिओ भेटते रे.
हा हो, यंदा कर्तव्य पण हा.
होय. म्हणजे आता तुम्ही इकडे पहिल्याडी चाललेले मुळ्यांसाठी, जरा त्याच्याबद्दल माहिती सांग, कसे मुळे आपल्या कोकणात काढले जातात?
हे कोकणात म्हणजे आता झोपारभर पाण्यात जायचा आणि ठपकान मांडायचा, बसला की एका जागेवर लोळणा पुढं ढकली ढकली मुळं जुमावी असं जायचं.
हा हा बरोबर. हा जमावीत. हा
आता आम्ही दाखवू तुमका कसं मुलं हे करतो तर.
हा हा आता आपण होडी येत आहोत.
हा हा, आता वड येतच आहो, उतारल्यानंतर दाखव.
आता थोड्या टायमात पहिल्याडे जाणार तिकडे मुटाट गावात, तिकडे त्या भाटीवरती मुळे पडलेली आहेत.
होय, ते बघा तिकडे पण काढतात लोक.
ते बघा, ती लोक तिकडे काढतात, पण अंतर लांब हा.
अंतर लांब आहे त्याच्यामुळे तुमका दिसणार नाही हो.
ए बघा तिकडे लांब हा. अशी नदी आमची, ही नदी आमची इकडे खारेपाट खारेपाटणवरून आता ती डायरेक्ट त्याचा उगम होतो तिकडे विजयदुर्गात, तिकडनं ही नदी इलेली आहे.
हा, याला खारेपाटणला गेली अशी. हा बरोबर.
आणि या नदीत जे मुळे पडलेले आहेत दोन तीन वर्षावर, त्याच्यासाठी ही आता धावपळ चालू आहे कोकणात. काय हो जरा कालवणाचं काय नसता ना.
तुम्ही होय, तर तुम्ही पण येत असता खाल्ला असता तो.
होय तर सार एकदम काय लागता सुरसुरीत.
दोन टोमॅटोने दोन कोथिंबीर टाकले ना डुप्लिकेट की बघता काय.
हा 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 सार एकदम सुरसुरीत लागणार.
हा, हान भात हान भात करत्या.
हा माझ्याकडे तर एक नंबर.
हा, हान भात म्हणणार, हान भात.
हो ते तोंडाक पण चांगला होता ना कालवाना फसकीन.
फोन करून बोलवला आम्ही.
हा एक शिपी तर त्याच्या बसकीन भारी. हे बघा, हे पेशल आता हे फोन करून दिलेलं ते बघा पोरगे.
रोहित बॅनॅक आम्ही वरसून बोलवला ना.
होय तो तो काडपी ना बुडपी आहे ना, तो बुडपी म्हणून मागवलेलो होतो.
ना बरोबर.
आता बघा
हेलो दाखव तुझो.
तो
याची पूर्व तयारी बघा काय चालू आहे ती. हे आता मुळ्यांसाठी पिशवीच बघा कशी गोनच घेऊन इलेलो हा. हा आता तुमका काढल्यास दाखवणार मुळे कसे काढले जातात आपल्या कोकणात. गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ बनवलेला, या वर्षी तो आता पंचवीस सालचा तुमका व्हिडिओ दाखवणार. हे बघा आता ते संध्याकाळचे चार साडेचार वाजलेले आहेत. आता आम्ही चाललो इकडे. हे बघा आमची नदी बघा इकडची, तिकडनं एक बोट येतात लाच लाच म्हणून दाखवते पुढे पुढे.
ह्याच्यात घेऊन ठेवतो म्हणून
ही बघा होडी, एक इंजिनवाली होडी आहे, ही आता मच्छीसाठी चाललेली आहे. बघा ही होडी बघा, इंजिनवाली होडी आता चालली खाली खाली. आणि हे बघा इकडे मुळे काढतो तिकडे बसवून काढताना आमचो पमू तो तुमका दाखवतोय. बघा असा ही एवढा पाणी असता, कंबारभर पाण्यात बसायचा आणि काढायचा. आता तो सांगात कसे कसे काढला आणि ते मुळे. आता जातोय मी त्याच्याकडे पुढे पुढे. तो आमचो रोहित बेटा ते बाजू का, हा त्याचा यंदा कर्तव्य ना म्हणतात. हो बघा कसं मुळं काढता तो दाखवते तुमका आता मी. अरे पण गवले की नाही मुळं?
हे काय
हे बघा मुळे पिशवीच बघा काय ती. गुलाम मग वर होत नाही, जरा वर कर तरी लोकांक दिसून तुझे मुळे किती आहेत ते बघा, किती मुळे आहेत ते बघा. हा तुमका काय चेष्टा वाटता मुळे म्हणजे. आणि पिशव्यात दाखव तुमका वाटता पाणी असतात म्हणून. हे बघा मुळे, हे बघा आतमध्ये मुळे आहेत किती ते बघा, किती पिशव्यात आहेत ते मुळे बघा. हे बघा कमीत कमी त्यांना दहा एक किलो आता मुळे काढलेले होत आणि एकदम सार आता सरसरीत बनवणार. मुळ्यांचा तू करणार काय हो शेवटी? हा
गाडी गाडी भेटली तर मुंबई पार्सल केली असती,
हे बघा गाडी भेटली तर म्हणता मुंबईचा पार्सल करीन पोरग्या का, नाही तर काय मुळं आता काय एक शिपी आहे आता तू चार दिवस खाशीलच हे मुळे.
नाही तर काय
हा
होय तर.
काय या बघा काय हे बघा पाठीक मारला ना त्याचा, त्याचं नाही इलाज झालेला पाणी येत ना. बघा मुळे बघा किती ते. हा असे मुळे करतो आता एक तासात ना एवढे मुळे काढलेले दहा किलो कमीत कमी. बघा ही जी मज्जा आहे ना कोकणात ती खंय येणार नाही ऐकलास कधी पण. नदी जवळ आहे ना त्याच्यामुळे पटकन साध्य होता हो.
पण ते कमी आता हाणून टाकू काय तिथं?
हे बघा आता होडीत आणून कसे ठेवतात त्या बघा. मुळ्या मुळ्या म्हणतात एका मुळे. दाखव पंकज, दाखव गिडे बघ, पिशवी दाखव वरकर, पिशवी दाखव बघूया किती भरली ती.
ही बघ. अरे ही बघ,
हे बघा मुळे, हे बघा मुळे.
मज्जाच वेगळी आहे गावी.
तुमका मुळे म्हणजे काय तुमका जास्त वाटता हे का?
हे काही मुंबई भेटणारच हे असे.
हे बघा, हे बघा मुळ्याची पिशवी कशी भरलेली आहे ती.
थोडीशी मेहनत केली की सगळे. मग बघा
हे बघा झाबळेत बघा किती मुळं होतो. हो बघा, हो बघा झाबळेत मुळं.
बघा, एक तासाचं बघतो कसं भाई.
एक तासाचं कसं.
अजून थोडं लवकर आलं तर अजून भेटलं असतं.
हम्म हम्म
ते आता खाली बसवत नाही रे.
हम्म. आता हे बघा मुळे काढणारे हे बघा, तर कसे बसून काढतात ते दाखवते तुमका मी आता. हो बघा बघा, हो आमचं तांडेल बघा कसं आता प्यावता तो बघा. मग आता होडी जवळ इलेलं होता हे आता जवळ जवळ आता पहिल्या थंडी लागूक लागली म्हणतात. आता घरी जाऊच्या
रोहित बनव म्हणता तुम्ही टमाटा आणि कांदो टाकून मस्त सुरसुरीत करणार.
एकदम सुरसुरीत तव्यार एकदम.
मग बघ कसं गाय झाली त्या घरी जाऊची.
हा दोन कोकमा फक्त टाकायची.
बघ बघ, चला म्हणता आता.
हा घरी गाय झालेली हा बघा मंडळी, आता मुळे काढून आता आम्ही आता घरी चाललेलो आहोत.
हो बघ,
तुमका आता दाखवते. एवढे आता बसले ते बघा. प्रत्येकान पाच दहा किलो काढला ना बाद झाले तेवढे खर्चापुरते. हे बघा होडी कशी चालवतात बघा इकडे.
ए बस वर बस.
ही आमची होडी आहे बघा. आणि होडीत आता बसले आहेत. आता आम्ही तिकडे किनाऱ्याक जाणार.
गाय झाली या. आता हू हू करतात सगळं.
माका नाही थंडी लागत हा.
सगळे थंडवलेले आता.
मी गुडो होतो.
तर थंडेल हो, त्याच्यामुळे लवकर घरी चालला नाही पमू.
होय तर.
आणि रोहित बनत.
हां.